होऊ घातलेल्या 2024 सार्वत्रिक Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेवराई तहसील कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस उपविभागीय अधिकारी देशमुख यांच्यासह तहसीलदार संदीप खोमणे, नायब तहसीलदार कांबळे तसेच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना उपविभागीय अधिकारी देशमुख यांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, तसेच होऊ घातलेल्या Loksabha निवडणुकीत मतदानाचा हक्क बजवावा, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये असे आवाहन सर्व मतदारांना केले आहे. Loksabha निवडणुकीच्या प्रक्रियेची जिल्ह्यामध्ये जय्यत तयारी होताना दिसत आहे. तर उपविभागीय अधिकारी देशमुख यांनी काय आवाहन केले आहे पाहूयात.
दिनांक 16 मार्च 2024 रोजी आपल्याकडे election कमिशन ऑफ इंडियाने आचारसंहिता लागू केलेली आहे. त्याच्यानुसार 13 मे 2024 रोजी 39 Loksabha मतदारसंघ beed याच्यामध्ये election होणार आहे. तर मी सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही भूलथापांना बळी न पडता सदसद्विवेकबुद्धी जागृत ठेवून इलेक्शनमध्ये मतदान करावं.
ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, beed.